श्री स्वामी समर्थ सर्वांना. ओम नमः शिवाय. आज आहे श्रावणातला पहिला सोमवार आणि आजपासूनच श्रावणाची सुरुवात होते आणि बहात्तर वर्षानंतर हा योग आलेला आहे. तर मी आज सकाळी सकाळी म्हणजे आत्ता वाजले सकाळचे साडेसहा आणि सकाळी साडेसहा वाजता मी हा अभिषेक करते, कारण इथं आमच्या इथे मंदिरामध्ये स्त्रियांना परमिशन नाही आतमध्ये गर्भगृहामध्ये जाण्याची. तसं पाहायला गेलं तर गर्भगृहाच्या बाजूला म्हणजे मंदिराच्या बाजूला आहे शंकर महा श महादेवाची पिंड आहे, तिथं स्त्रिया पूजा करू शकता. पण माझ्याकडे इतका घरापासून दूर असल्यामुळे इतका वेळ पण नव्हता की मी तिथे जाऊन अभिषेक करेल. पण घरामध्ये मी यथाशक्ती जसा मला जमेल तसा शंकराची पूजा अभिषेक करण्याचा प्रयत्न केला आहे मी. इथं मी पहिले साध्या पाण्याने, नंतर दुधाने, परत साध्या पाण्याने आणि नंतर गळतीने शंकर भगवंताचा अभिषेक केला आहे. गळती लावल्यानंतर मी ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान मृत्युर्मुक्षी यमामृतात ह्याचा जप अकरा वेळा केला. त्याच्यानंतर मी द्वादश ज्योतिर्लिंगाचा अकरा वेळा जप केला आणि त्यानंतर मी बेलपत्र वाहताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप केला. आता मी महादेवाला आसन देत आहे तांदळाचं. तांदळाचं तुम्हाला कदाचित थोडं तिरपं दिसत असेल, कारण मी ज्या ठिकाणी बसले होते समोरून सूर्योदय म्हणजे पूर्वेच्या दिशेला माझा चेहरा होता आणि महादेवाची पिंड माझ्यासमोर होती. त्यावेळेस मी हा व्हिडिओ काढलेला आहे, म्हणजे अशा अँगलमध्ये आहे. तर हे जे आहे जे केसरी दिसतंय ते अष्टगंध आहे, कुंकू समजू नका ह्याला. अष्टगंधाने मी पहिले शंकर भगवंताला अष्टगंध व्हायला, त्याच्यानंतर मी व्हायला भस्म. हा भस्म आहे, भस्माभिषेक केला आहे मी त्यांना. माझ्याकडून होईल तसं मी के करण्याचा भोळा भावाने करते आहे, महादेव स्वीकार करतील. आणि आज आहे शिवमूठ तांदूळ, तर मी त्यांना तांदूळ वाहिलेले आहे. आणि तांदूळ वाहिल्यावर पण ओम नमः शिवायचा जाप करायचा आहे. होईल तितकं ओम नमः शिवायचा जाप करायचा आहे. तुम्ही एक माळी करा, दोन माळी करा, तुम्हाला यथाशक्ती वाटेल तसं. माळ नसेल जपायची तर जितक्या वेळा तुम्ही ओम नमः शिवायचा जाप कराल ते करत जा. ही अशी आहे माझी साधी सरळ सोपी पूजा केली आहे मी. पूजा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन बटन दाबायला पण विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आपला श्रावणी सोमवार स्वस्त मस्त आणि आनंदात जावो हीच माझी महादेवाच्या चरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ.